Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ऐरोलीमध्ये. ऐरोली आणि मुलुंडला जोडणारा मुख्य रस्त्यावरले आपण दृश्य बघतोय, ज्या ठिकाणी आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता, समोर एचडीएफसी बँक आणि त्याच्याच समोर हा पडलेला भला मोठा चेंबर. खऱ्या अर्थाने हे चेंबर आहे ते झाकण तुटून गेले आठ दिवसापासून या ठिकाणी ट्रॉफिकची समस्या उद्भवलेली आहे. तरी पण मात्र याकडे कोण लक्ष देत नाही. ऐरोलीमध्ये भले मोठे आपणाला वेगवेगळ्या आशयाचे बॅनर बघायला मिळत आहेत. एकीकडे आपण बघू शकतो, इथे ट्रॉफिकची समस्या वाढत असताना हा जो मुख्य रस्ता आहे, ऐरोली आणि मुलुंडला जोडणारा मुख्य रस्ता असल्यामुळे इथं वाहनाची नेहमी ये जा जास्त असते, रहदारी असते. तरी देखील मात्र इथले लोकप्रतिनिधी मात्र आपल्याला बघायला मिळत आहेत. लोकप्रतिनिधीचं या ठिकाणी लक्ष नाहीये. लोकप्रतिनिधी केवळ बॅनरबाजी आणि या ठिकाणी प्रत्याने आरोप करण्यामध्ये व्यस्त आहेत. मात्र अशा प्रकारे ऐरोलीमध्ये गेले आठ दिवसापासून हे सर्व या ठिकाणी खोलून ठेवलेलं आहे, पण याकडे कुणाचं लक्ष नाहीये. मित्रांनो, आंधळ दळते आणि कुत्र पीठ खाते अशी ऐरोली मधली अवस्था बघायला मिळते. गेल्या आठ दिवसापासून आपण बघू शकतो, अनेक दोन ते चार वेळा या ठिकाणी रात्रीच्या वेळी टू व्हीलर चालक, फोर व्हीलर चालक या ठिकाणी धडकून गेलेत. पण मात्र याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ नाही. प्रशासन यावर काय लक्ष देत आहे हेही पाहणं अपेक्षित आहे. पण मात्र तरी देखील मात्र वारंवार असे प्रकार घडतायत, तरी देखील मात्र इथले लोकप्रतिनिधी शांत का, हा प्रश्न उभा राहतो. कारण रस्त्याच्या मधोमध हे तुटलेलं असणारं आपल्याला चेंबर बघायला मिळतंय. हे दोन्ही चेंबर तुटलेले असून दोन्ही बाजून आपल्याला अशा प्रकारचे पूर्णपणे आपल्याला ठप्प झालेलं बघायला मिळत असून देखील मात्र याकडं इथले लोकप्रतिनिधी या कुठला अधिकारी लक्ष देत नाही. याचा अर्थ काय आहे हे आपण समजून घेऊ शकता. कारण ऐरोलीच्या विविध भागामध्ये भले मोठे आशयाचे विविध बॅनर बघायला मिळतात, बॅनरबाजी बघायला मिळते, पण मात्र काम शून्य बघायला मिळतंय. त्यामुळं रहदारी करणाऱ्या लोकांच्या मनाचा आणि भावनेचा या ठिकाणी आपला बांध फुटत असताना Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत हा दाखवलेला एक आगळा वेगळा या ठिकाणी हा रस्त्याचा मध्ये पडलेला चेंबर खऱ्या अर्थानं हे जुनाट चेंबर आहेत, पण मात्र हा चेंबर खचून गेल्यानंतर त्याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ नाही. आमदार, मंत्री, संत्री, इथले लोकप्रतिनिधी या रस्त्यानं जात असेल तर याकडे लक्ष द्या. कारण आपल्या ह्या इथल्या लोकांच्या लोकप्रतिनिधीचे जर आपल्याला मतं चालतात तर ह्या लोकांच्या सुख सुविधा आणि रस्त्याने जाणारी माणसं जर जिवंत राहिली तर त्यांचं मत आपल्याला मिळेल. त्यामुळं आपण याची दखल घेऊन हा त्वरित रस्ता करावा. खऱ्या अर्थाने ज्यावेळी आपण चांगलं काम कराल त्यावेळी आपली वाहवा करण्यामध्ये आम्ही Nav Kesari वृत्तपत्र कधी मागं पडत नाही. पण मात्र जे काय गलत गलत असेल तर त्यावर प्रकाश झोत टाकणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून जे आम्हाला दिसतंय, जे आम्हाला समोर बघायला मिळतंय ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा केलेला छोटासा प्रयत्न म्हणावा लागेल. त्यामुळं ऐरोलीकरांनो सावधान, ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून देत आहे, त्या लोकप्रतिनिधी गेले आठ दिवस तुम्हाला अशा ह्याच्यातून आपल्याला जावं लागतंय. त्यामुळे लोकप्रतिनिधीचा जागा व्हा, माणुसकीचा धागा व्हा असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ऐरोली, मुंबई.